हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात? मजेत ना? आज मी बनवलेली मस्त चमचमीत चण्याची भाजी आणि त्यासोबत गरम गरम पुऱ्या. सकाळी सकाळी असा नाश्ता असेल तर वा, दिवस पूर्ण छान जातं. ॲक्च्युली माझ्या मुलीला टिफिनला हवं होतं काहीतरी चांगलं, त्यासाठी मग मी काल रात्री चणे भिजत घातले आणि सकाळी मीठ टाकून ते कुकरला लावले आणि शिजून घेतले. त्या टायमाला तुम्ही खडे मसालेसुद्धा टाकू शकता, पण माझ्या मुलीला खडे मसाले आवडत नाही भाजीमध्ये टाकलेले, ते कसे दाताखाली येतात ना, त्यामुळे तिला ते नाही आवडत. मग मी ते स्किप केले आणि नुसते मीठ टाकून तसेच शिजवून घेतले. आता इथे भाजीमध्ये टाकण्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे चांगले साफ करून घेतले. आजकाल मार्केटमध्ये सुद्धा कांदे व्यवस्थित नाही आहेत, त्याची जी वरची लेअर असते ना खूप काळी असते आणि त्यामुळे मी पूर्ण काढून टाकते आणि धुवून घेते कांदा तो व्यवस्थित, कारण की पूर्ण हातालासुद्धा काळं लागते ते काढताना. त्यामुळे व्यवस्थित धुवून घेतले आणि नंतरनं चिरून घेतले. तुम्ही चिरण्याऐवजी डायरेक्टली मिक्सरला लावलं तरी चालेल आणि त्याची पेस्ट टाकली तरी चालेल, पण मी अशा पद्धतीने टाकते. त्याला जरा कांद्याची वेगळीच टेस्ट येते भाजीला, म्हणून मी अशा पद्धतीनेच टाकते. आता इथे मला हिरवा मसाला बनवायचा आहे, म्हणजे पेस्ट असते ना हिरव्या मसाल्याची, ती बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथे लसूण सोलून घेतलेला आहे. लसूण पण बघू शकता तुम्ही किती बारीक बारीक आहे. हा बारीकच ॲक्च्युली चांगला असतो लसूण, कारण की त्यालाच टेस्ट येते. जे मोठे लसूण असतात ते बिलकुल टेस्ट नसते त्यांना काहीच, त्यामुळे मी हमेशा बारीकच लसूण घेत असते. आणि एक छोटासा अद्रकीचा तुकडा घेतलेला, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, मिरच्या टाकल्या आणि माझ्याकडे थोडीशी पुदिन्याची पानं होती ती टाकली आणि ते मिक्सरला बारीक ब करून घेतलं. हे बघा, अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. टोमॅटो असं रफली चॉप करायचा आणि तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा, त्याची पण पेस्ट बनवायची ते. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे चणे ॲड करत आहे, कारण की आपली ग्रेव्ही पण जरा कशी जाडसर होते जर चणे ॲड केले त्याच्यामध्ये, आणि त्या ग्रेव्हीला पण टेस्ट छान येते. आता इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि ते तेल तापून घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच कांदा टाकलेला आहे. आज मुलीला जायला पण जरा उशीर होत आहे स्कूलला. एकीकडे माझी तयारी चालू आहे तिची आणि एकीकडे चालला आहे स्वयंपाक आणि एका साईडला मी पुऱ्या बनत आहे. ॲक्च्युली तुम्हाला इथे नाही दिसत आहे व्हिडिओमध्ये. आता या कांदा चांगला ट्रान्सपरंट भाजून घेतलेला आणि त्याच्यामध्ये आपण बनवलेली हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली आणि वरनं पुन्हा ती परतून घेतली चांगली आणि त्याच्यावरती पुन्हा टोमॅटो आणि जे चणे होते त्याची पेस्ट बनवलेली ती टाकली. आता ती चांगली भाजून घेतलेली आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित भाजून घ्यायची. हां, आणि त्याच्यामध्ये आपले जे मसाले आहेत, लाल मसाला, ध धना पावडर, गरम मसाला, हळद, मीठ असे सगळे मी टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि ते चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे मिक्स करून. असं जरा कसं मसाल्याला पण जरा कच्चा हे टेस्ट असते ना, त्यामुळे ती जरा व्यवस्थित परतली ना तेल सुटेस तोपर्यंत मग की व्यवस्थित भाजी पण लागते. मसाल्याची अशी कच्ची चव नाही लागत भाजीमध्ये. तुम्ही बघू शकता माझी मुलगी पण मध्ये मध्ये येते आहे. इकडे एका साईडला पुऱ्या होत आहेत माझ्या, ती म्हणत आहे की लवकर बनव भाजी, आणि इथे माझा व्हिडिओ शूट करायचं चालू आहे. माझा फर्स्टच व्हिडिओ आहे, त्यामुळे मला काही एवढं जमत नाही आहे, तरी पण मी करत आहे हँडल. ॲक्च्युली माझी छोटी पण बेबी आहे, तिला पण बघावे लागते. आता याच्यामध्ये तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही हवी आहे तेवढ्या प्रमाणात पाणी टाका, जास्त पाणी पण नका टाकू, पातळ चांगलं नाही लागत. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं चांगलं शिजवून घेतलं, कारण की आपले चणे पहिले शिजलेले होते त्यामुळे त्याला शिजवायची गरज नव्हती. तुम्ही पण अशी भाजी बनवा, खा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.